आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना शासनाचा सकारात्मक प्रतिसाद. दिवाळीपूर्वी भाऊबीज भेटीची शक्यता, मोबाईल रिचार्ज भत्ता वाढणार, कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्याचा प्रस्ताव केंद्राकडे. मुंबई, दि. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, आझाद मैदान, मुंबई येथे आज महाराष्ट्र राज्य आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या शिष्टमंडळाची राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आरोग्य सेवा आयुक्त तथा संचालक कादंबरी बलकवडे, सहसंचालक अ. तांत्रिक राजेंद्र भालेराव आणि राज्य समन्वयक स्वाती पाटील यांच्यासोबत सविस्तर चर्चा झाली. या चर्चेत शासनाने अनेक प्रलंबित मागण्यांबाबत सकारात्मक भूमिका घेतल्याचे कृती समितीने सांगितले. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आशा स्वयंसेविकांना व गटप्रवर्तकांना भाऊबीज भेट देण्याबाबत मंत्रिमंडळ पातळीवर निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. तसेच गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यासाठीचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवून पाठपुरावा केला जाईल, असे स्पष्ट करण्यात आले. आरोग्य आयुक्त कादंबरी बालकवडे यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत आशांना मिळणारा मोबाईल रिचार्ज भत्ता शंभर रुपयांवरून वाढवून तीनशे रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला. यासोबतच नवीन मोबाईल फोन देण्यासाठीचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्याचे निर्देश देण्यात आले. तसेच सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षांवरून पासष्ट वर्षे करण्याबाबत मागील आदेश पुनर्विचारात घेतला जाईल, असेही आयुक्तांनी सांगितले. गटप्रवर्तकांना एकसमान रंगाचा गणवेश देण्याचा निर्णय लवकरच घेतला जाणार आहे. आशांना ऑनलाईन कामासाठी कोणतीही सक्ती केली जाणार नाही, असेही स्पष्ट करण्यात आले. थकीत मानधन, लाडकी बहीण योजनेंतर्गत मोबदला, बायोमेट्रिक हजेरी रद्द करणे तसेच पीएचसी स्तरावरील हजेरीची सक्ती हटविणे अशा अनेक मागण्यांवर सकारात्मक भूमिका शासनाने घेतली आहे. येत्या काही दिवसांत आरोग्यमंत्री, प्रधान सचिव व आयुक्त यांच्या स्तरावर कृती समितीसोबत सर्वसमावेशक बैठक घेऊन अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. तसेच ऑगस्ट व सप्टेंबर महिन्याचे मानधन पुढील तीन दिवसांत जमा होणार असल्याची माहिती देण्यात आली. आशा व गटप्रवर्तकांना आरोग्य विभागात सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी आदेश जारी केले जातील, असेही सांगण्यात आले. दरम्यान कृती समितीने मुख्यमंत्री देवेंद्र
हा या ठिकाणी आंदोलनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असले व्यासपीठावरील सर्व कृती समिती सन्माननीय सदस्य, सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व आशा आणि गट प्रवर्तक भगिनी, तुमच्या मागण्याबद्दल दत्तानं भरपूर सांगितलं.
पुष्पाताईंनी सुद्धा आपल्याला बरंचसं काही बोलल्या. आमचे शामराव सुद्धा अगदी पोटतिडकीनं बोलले. मी मागण्यावर बोलणार नाही. दैनंदिन काम करताना आपल्याला काय अडचणी येतात आणि त्यात आपण काय केलं पाहिजे याच विषयावर बोलणार आहे. आपलं नाव आहे आशा ॲक्रिडेटेड सोशल हेल्थ, पुढं काय माहित नाही, ऍक्टिव्हिस्ट. मराठीमध्ये सगळं विसरून जाता तुम्ही. मराठीमध्ये मान्यता प्राप्त आरोग्याचा सामाजिक कार्यकर्ता. सामाजिक कार्यकर्ता म्हणल्यास त्याला सन्मान मिळाला पाहिजे. किती
असल्या सरकारचं करायचं काय? या नालायक सरकारचं करायचं काय? या दौलती सरकारचं करायचं काय? अर्थमंत्री, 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 मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री, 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 या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आशा व गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, आशा व गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, आशा व गटप्रवर्तकांना दिवाळी भेट. अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? असल्या सरकारचं करायचं काय? या दरवाती सरकारचं करायचं? काही भूलथापांना अजिबात बळी पडू नका. तुम्ही बघा, लहान बाळ असतोय, त्यानं हळूहळू बाळसं धरलं की गोंडस दिसायला की शेजारच्या बाईला सुद्धा ते उचलून घ्यावं असं वाटतंय.
ज्योत्स्ना.
तसं आता आपलं झालेलं आहे. आता ज्याला काही आशाचे गटप्रवर्तकाचे प्रश्न माहीत नाहीत त्याला सुद्धा वाटू लागलं मी आशाचा नेता व्हावा. अरे पण इतके दिवस तू कुठे झोपला होतास काय? तुला कसं माहित नव्हतं आशांचे प्रश्न काय आहेत, गट प्रवर्तकाचे प्रश्न काय आहेत? म्हणून आमच्या गट प्रवर्तक भगिनीमध्ये सुद्धा फोडा आणि राजनीती करा असं काही जण षडयंत्र रचत आहेत. पण आमच्या काही गट प्रवर्तक खूप चांगले आहेत, हुशार आहेत, पण त्याच्या त्यात शंभर टक्के पैकी दोन टक्के गट प्रवर्तक सुद्धा निश्चितपणे मानव स्वभाव आहे, कच्च्या कानाचे आहेत. आणि म्हणून या कच्च्या कानाच्या गट प्रवर्तक भगिनींना मला सांगायचंय, तुमचा तो आपला सिंह ते आपलं दैवत, ते या पृथ्वीवर अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, गटप्रवर्तक यांचे मसीहा कैलासवासी कॉम्रेड एम ए पाटील साहेब आज आपल्यामध्ये नाही आहेत. अत्यंत दुःख होत आहे, कारण एम ए पाटील आणि कृती समिती एक समीकरण बनलेलं आहे. महिला या कृती समितीमध्ये चार संघटना या राज्यातल्या आहेत, परंतु मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतंय, या कृती समितीचे शिल्पकार आणि ज्यांनी आपल्या डोक्यातून वेळोवेळी लढवय्ये बाणा अवलंबला आणि सतत आशाला वाढलं पाहिजे, गटप्रवर्तकाला वाढलं पाहिजे, मग काय केलं पाहिजे, सरकारला कसं झुकवता आलं पाहिजे, कुणाकडे दारात गेलं पाहिजे, कुणाकडे गेलं म्हणजे सरकारची नाडी दाबता येते, हे सगळं विचारचक्र ज्यांच्या डोक्यामध्ये सतत चालू होतं ते आपले कॉम्रेड कैलासवासी एम ए पाटील साहेब. आणि म्हणून आम्ही वेगवेगळ्या संघटनेचे जरी असलो तरी सगळ्यांना हवे हवेसे वाटणारे, सगळ्यांना आपुलकीचे वाटणारे, सगळ्यांची अगदी आस्तेवाईकपणे चौकशी करणारे ते आज आपल्यामध्ये नाहीयेत. परंतु त्यांचं स्वप्न काय होतं? सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे, मतभेद बाजूला सोडले पाहिजे आणि तळागाळामध्ये काम करणाऱ्या अंगणवाडी, आशा वर्कर, गटप्रवर्तक यांचे प्रश्न सुटले पाहिजेत, त्यांच्यासाठी आपण एकत्र राहिलं पाहिजे. ही नेहमीच शिकवण त्यांनी आम्हाला दिलेली आहे. आणि भगिनो, कृती समितीच्या वतीनं मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, जोपर्यंत आशा गटप्रवर्तक आहे, अंगणवाडी सेविका मदतनीस आहे, तोपर्यंत ही कृती समिती कुणाच्याही सांगण्यावर तितर बितर होणार नाही, होणार नाही, होणार नाही. आले किती, गेले किती, परंतु ही भक्कम कृती समिती अशीच ठामपणे खंबीरपणे तुमच्या पाठीमागे सतत आणि सदैव राहणार आहे, हे मात्र आपण लक्षात ठेवा.